रेडी झाली आहे आणि गीता आलेली आहे, आई पण आलेली आहे, पप्पा पण आहेत, सगळ्यांना भेटवते. आणि आज परत आम्ही वाटतं कातेवाडीला जाणार आहोत. तर प्लॅन जर चेंज झाला तर परत कुठे जाणार आहोत ते नक्की सांगते. गीताला गिफ्ट भेटलेलं आहे गीताचं, तो व्हिडिओ मी शूट केलेला नाही आहे कारण चुकून तिने माझा बॅग उघडला आणि त्याच्यामध्ये ते गिफ्ट होतं. तर तिने बघितलं तर बोलली काय आहे, तर मग मला बोलायला लागलं की मी तुझ्यासाठी घेतलं आहे करून. तर तिच्यासाठी मी काय गिफ्ट घेतले तुम्हाला मी दाखवते. आणि केक पण कापला जाणार आहे. आई आलेली आहे, बघा आई कशी आहेस?
हाय, छान आहे मी, मस्त एकदम हेल्दी.
अशीच राहा, देव करो. आणि काय बोलतेस आज काय, आज काय
तुम्ही पण राहत असाच. आज माझ्या मुलीचा बर्थडे सेलिब्रेट फंक्शन आहे, तर ते तुम्ही बघा कशा पद्धतीने आम्ही करतो आहे ते.
सेलिब्रेशन? म्हणजे केक कापणार आहोत फक्त आणि मग बाहेर जाणार आहोत जेवायला.
केक कापणार आहेत फक्त आणि जाणार जेवायला.
तर ठीक आहे.
तर बघत राहा आमचे व्हिडिओ, शेअर कमेंट करा, माझ्या मुलीवर प्रेम करा, माझ्या मुलीला प्रेम द्या.
तर आता आई पण रेडी होणार आहे आणि दाखवते आईने काय ड्रेस घातलाय आणि रेडी कशी होणार आहे आई. आणि खूप बरं वाटतं असं छोटं मोठं सेलिब्रेशन करत राहा, असाच आनंद आपल्या घरातल्यांबरोबर साजरा करत राहा. छोट्या छोट्या आनंदामध्ये खूप मोठा आनंद लपलेला असतो, तर तो कधीच गमावू नका. आणि आज मी कोणत्या रेस्टॉरंटमध्ये जाणार आहे ते दाखवेल आणि केक कसा कापणार आहोत तेही दाखवेल. गीताला माहिती आहे मी केक वगैरे बुक केले आहे म्हणून तिला माहिती आहे मी दरवर्षी तिचा बर्थडे सेलिब्रेट करते. तर तुम्हाला भेटवते गीताशी थोड्या वेळात.
दाखव गाडीला दाखव.
खूप भूक लागलेली आणि सगळं चालल्यात गप्पा गोष्टी. आणि गीताने ही आणली आहे शेव, तर शेव खाते. आणि तुम्हाला मी सांगितलं नाही, महेशनी आणि मी आम्ही दोघांनी मिळून गीतासाठी गिफ्ट घेतलंय ते मी तुम्हाला गीताला भेटवते आणि ते गिफ्टही दाखवते. आहे गीता मागेच उभी आहे, दाखवते. बघा गीता, हाय कर गीता यूट्यूब फॅमिलीला.
हाय यूट्यूब फॅमिली, कसे आहेत सगळेजण? मजेत ना? मजेत असायलाच पाहिजे, मजेत राहा आणि खुश राहा. आज माझा बर्थडे सेलिब्रेट होतोय. माझा बर्थडे झाला आहे लास्ट वीकमध्ये, पण आता माझा बर्थडे परत सेलिब्रेट करतायत हे सगळेजण. मी नव्हते इथे, मी गावी होती, ह्यांच्याबरोबर माझा बर्थडे झाला नव्हता, म्हणून आज माझा बर्थडे सेलिब्रेशन होतं, त्यासाठी मी आलेली आहे. आणि आज माझ्या ताईने मला हे छोटंसं सुंदरसं चांदीचं मंगळसूत्र मला आज गिफ्ट केलेलं आहे. ताईने आणि महेशने दिलेलं आहे. हे छोटंसं मंगळसूत्र आहे आणि त्याच्यावरची इयरिंग्स आहेत.
सारखं छोटंसं छोटंसं काय बोलतेस? छोटंसं छोटंसं, चांदीचं छोटंसं असो या मोठं असो, चांदी चांदी आहे आणि सोनं सोनं आहे आजच्या तारखेला. गीता मॅडम
तुम्हाला कसं वाटलं कसं नाही आवडलं असेल तर कमेंट करा नक्की,
हात ठेव ना असं. हा बघा कसं वाटलं सांगा तुम्हाला हे मंगळसूत्र,
कमेंट करा.
बघा.
नकली घेण्यापेक्षा चांदीचं घ्या, कारण सोनं घ्यायचं आता बजेट नाही आहे.
आणि जर तुम्हाला हे मंगळसूत्र घ्यायचं असेल तर मला कमेंटमध्ये तुम्ही नक्की विचारा प्रश्न, मी नक्की तुम्हाला ह्या प्रश्नांची उत्तरं देईल.
तुला कसं माहिती मी कुठून घेतलंय? <laughs> आमचा सगळ्यांचा मेकअप झालेला आहे, म्हणजे माझा आणि गीताचा. तर आईचा मेकअप चालू आहे इकडे, आईला गीता रेडी करत आहे. आणि कसं वाटलं मंगळसूत्र तुम्हाला मला नक्की सांगा. आणि जर तुम्हाला घ्यायचं असेल तर ते फक्त स्पेशल चांदीचंच दुकान आहे. आणि तुम्हाला जर ॲड्रेस हवा असेल तर मला प्रश्न विचारा कमेंटमध्ये, मी तुम्हाला नक्की त्याचं उत्तर देईल आणि ॲड्रेस पण सांगेल. पण मला प्लीज मॅसेज करा. निघाली आहे मी आता आणि आम्ही तिकडेच केक कापणार आहोत बाहेर, जिकडे आम्ही जेवायला जात आहोत. तर बघूया कोणतं रेस्टॉरंट आम्हाला चांगलं भेटतं. व्हेजच खायचं आहे, तर व्हेजच्या हिशोबाने आम्ही डिसाईड करू आता सगळे. गीता आणि आई पप्पा ते पुढे गेले आहेत. मी माझ्या मिस्टरांसाठी थांबली होती, कारण गीतासाठी ते केक पण घेऊन येत होते. तर आता मी निघाली आहे आणि तुम्हाला भेटते रेस्टॉरंटकडेच. कोणतं रेस्टॉरंट आहे, काय आहे, कसं जेवण आहे, काय जेवणात मागवणार आहे ते सगळं दाखवण्याचा प्रयत्न करीन. व्हिडिओ एंडपर्यंत बघा. आलो आम्ही गाडीमध्ये, निघालो आहोत आता. आणि खूप विचार केल्याच्या नंतर आम्ही ठरवलं की आम्हाला ना काहीतरी वेगळं खायचं होतं, म्हणजे जसं पावभाजी वगैरे खायचं होतं, पण माझी बहीण आहे, तिचे मिस्टर आहे, त्यांना पावभाजी नाही आवडत. तर मग आम्ही विचार केला काय खाणार, तर काठियावाडीला तर आम्ही मागच्याच टायमाला गेलो होतो, तुम्ही बघितला आहे माझा व्हिडिओ. तर मग यूट्यूबमध्ये सर्च केलं तर आम्हाला एक ओडिसा रेस्टॉरंटचं ॲड्रेस भेटला आहे. आणि ओडिसाचं जेवण ना मला खूप दिवसापासून खायची इच्छा तर होतीच, कारण जी आपली भारती आहे ना कॉमेडियन, तिचे व्हिडिओ मी बघते, तर तिच्या घरी ना नेहमी ओडिसा फूड बनतं. जे त्यांचे सर्वंट आहेत मुन्ना आणि सागर, ते खूप छान बनवतात. आणि ते बघूनच मला असं वाटत होतं की मला कधी खायला भेटेल किंवा मला घरीच बनवायला लागेल ही रेसिपी बघून. तर असा मी विचार केलाच होता, नाही तर मग जगन्नाथपुरीला जाणार आहे दर्शनासाठी, तेव्हा भेटेल खायला. पण अचानक हा व्हिडिओ मी बघितला की ओडिसा रेस्टॉरंट आपल्या मीरा भाईंदरमध्ये आहे, तर मला तर खूप आनंद झाला. तर मी तिकडेच चालली आहे. तर बघूया आपल्याला ओडिसाचं जे टिपिकल आहे जेवण ते आपल्याला भेटेल की नाही व्यवस्थित, आणि काय काय मी मागवणार आहे जेवण ते सगळा तुम्हाला व्हिडिओ बघण्यासाठी हा माझा जो व्लॉग आहे तो एंडपर्यंत बघायला लागणार आहे. माझ्या चॅनलवरती कंटिन्यू तुम्हाला बसायला लागणार आहे, बघायला लागणार आहे, सॉरी <laughs> बसायला नाही लागणार, कंटिन्यू माझं चॅनल बघायला लागेल, तर तुम्हाला कळेल की हा आजचा दिवस कसा गेला, कसं जेवण होतं, कसा टेस्ट होता, ते सगळं तुम्हाला मी सांगेल. पण व्हिडिओ एंडपर्यंत बघा प्लीज. आम्ही पोचलो आहोत आणि जे मीरा रोडमध्ये महानगरपालिका ऑफिस आहे ना, जिकडे आपण हाऊस टॅक्स वगैरे भरतो, त्याच्या जस्ट बाजूलाच आहे जगन्नाथ भोग. तर चालली आहे मी जेवण्यासाठी. तर बघा हे आहे जगन्नाथ भोग आणि हे आहेत पप्पा. हाय करा यूट्यूब फॅमिलीला.
हाय, जगन्नाथ भोगवर जेवायला
कुठे आलात तुम्ही आज? काय आहे, कुठे कशासाठी आलात आज? गीताचा बर्थडे आहे ना?
जेवायला जेवायला आलो. गीताचा बड्डे आहे.
कुठे गेली गीता? अरे तिकडे कुठे गेला? हे लोक जेवायला आलेत आणि शॉपिंगच्या ह्याच्यामध्ये घुसले आहेत, पण मी यांना जाऊ नाही देणार कारण खूप टाइम झालेला आहे. बघा या लोकांना शॉपिंगचा एवढा किडा आहे की जेवायला आलेत की कशाला आलेत माहिती नाही. आणि इकडे समोर सेल लागलेला आहे डिस्काउंट मार्टमध्ये, तर डायरेक्ट घुसले तिकडे. तर हे आहे उडीसा रेस्टॉरंट आणि इकडे आम्ही वरती बसलो आहोत, खाली पण बसू शकतो. आणि वरती आता ऑर्डर देणार आहोत आणि काय काय जेवणामध्ये मागवणार आहोत तुम्हाला दाखवते. आणि आई आणि गीता आता येत आहे, त्यांना पण भेटवते. आणि ते पण काय मागवणार आहेत मला माहिती नाही, आल्याच्या नंतर त्या लोकांना मी विचारेन. ते लोक शॉपिंग करत बसले, तोपर्यंत मी ऑर्डर करते मला काय हवं आहे. खूप सारं चालू आहे तिकडे क्वेश्चन मार्क्स.
ये जा रहे हो तो मैम वीडियो के साइड वो जगन्नाथ जी की मूर्ति है वो साइड, उधर भी जा सकते हो आप।
कहाँ पे,
इधर से हाँ, जब तक आप
वो वाले में बैठ जाते हैं ना.
नहीं नहीं, उसमें थोड़ा हीटिंग रहता है, मतलब आप वीडियो के लिए क्रिएट कर रहे हो ना, तो वहाँ पे एक अच्छा पैलेस है, मतलब सेम ही है, लेकिन जगन्नाथ जी की
मतलब कैसे जाना है? हाँ
उसमें एसी है, एसी है उसमें।
मूर्ति भी है।
तो जा सकते हैं वहाँ पे, एसी वगैरह है.
हाँ, वीडियो क्रिएट कर लो जब तक मैं इसको सेटल करता हूँ, मेरे कहने का।
आहोत हॉटेलमध्ये आणि डिसाईडच होत आहे काय मागवायचं काय नाही, सगळं कन्फ्युजन आहे आणि जागा थोडी छोटी आहे त्याच्यामुळे ॲडजस्टमेंट होत आहे. गीताचा केक पण आलेला आहे, केक पण कापणार आहोत आणि खाली जात आहोत आम्ही. हे पूर्ण सेटअप करतायत त्याच्यामुळे. तर इकडे जगन्नाथपुरीजीचं जे मंदिर आहे तशी इकडे मूर्ती बनवलेली आहे, तर ते मी बघण्यासाठी पहिलं जाते आणि तोपर्यंत ते लोक सेटअप करतील, कारण जागा खूप छोटी आहे, ॲडजस्ट करायला लागेल. पण ओडिसाचं जेवण खाण्यासाठी काही करू शकते मी. वाव, चप्पल इधर इधर एसी नहीं है क्या? एसी चालू है तो इधर नहीं खाने के लिए बैठ सकते? चलेगा, अभी हम लोग उधर सेट हो गए. तर बघा, खरंच जगन्नाथपुरीला जायचं आहे आणि देवा आम्हाला बोलव दर्शनासाठी. तू प्रत्येक ठिकाणी आम्हाला बोलवतोस, तसंच तुमच्याही दर्शनासाठी बोलवा. जेवायला तर आली आहे, आता पुढचं पाऊल तुमच्या दर्शनासाठी पण होऊ द्या. तर किती छान आहे ना रेस्टॉरंट. तर जेवण कसं येतंय ते बघूया आपण. रेस्टॉरंट तर छान आहे आणि इकडची सर्व्हिस पण मला खूप आवडली, खूप सपोर्ट करतात सगळे. आणि चला आपण मागवलं आहे Odisha special. Happy birthday dear Geeta, happy birthday to you. एवढं एक्साइटमेंट होतं की गीता कॅन्डल विझवायचं विसरली आणि केक डायरेक्ट कापला तिने. तर चालतं असं, एक्साइटमेंट व्हायलाच पाहिजे. फॅमिलीमध्ये आपण रेस्टॉरंट मला जेवायला सगळे एकत्र जातो तर एक्साइटमेंट असतं.
ठीक आहे सर.
आणि बघा, केक खाण्याची प्रथा तर असतेच, तुम्हाला माहित आहे. हेझलनट केक मागवलेला आहे आम्ही आणि टेस्ट मला ओके वाटला. एवढा पण असा वाव नाहीये जसं चॉकलेट वगैरे केक असतो तसा. तर हेझलनटचा टेस्ट पण करायचा होता टेस्ट, तर ओके आहे.
केक छान आहे, मला आवडला केक. तिला नाही आवडला तेवढा, पण छान आहे केक. केक केक असो या गिफ्ट असो, सगळं छान असतं. जे गिफ्ट म्हणून आलेलं असतं ते आपल्याला सगळीकडे आवडत असतं ते.
आणि आता हा केक गीता सगळा संपवणार आहे, त्याचं टेन्शन नाहीये.
गीता गीता क्रीम खायला
फ्रीजमधून काढून सगळा संपवणार
मी नाही खाणार आहे.
एक नंबर आहे.
आहे.
गीता केकला.
केक मध्ये नो कॉम्प्रोमाइज.
क्रीमची वस्तू खायला एक नंबर.
हा केक गीताला ऑलवेज आवडतात. आणि
लिए की नाही जिजा?
खावा. Happy birthday again. 3 तारखेचा बर्थडे आज सेलिब्रेट होत आहे. तर तुम्हाला कसा वाटतोय हा व्हिडिओ नक्की सांगत राहा आणि कंटिन्यू चॅनल
खाली पडतो, हात लावून ना.
एवढं भरू नका, आता जेवायचंय.
बघत राहा. तर ऑर्डर केलेली आहे, मी मागवलेला आहे पखाल थाली आणि एक स्पेशल थाली आहे जी उडीसाची, ती माझ्या पप्पांनी आणि माझ्या भावाने मागवलेली आहे. तर बघा जेवण आलेलं आहे, तुम्ही बघा. आणि हे अनलिमिटेड आहे ना, हे अनलिमिटेड जेवण आहे. आणि मला तर खूप भूक लागली आहे, तोंडाला पाणी पण येत आहे बघून. आणि इकडे सगळे बसले आहेत फॅमिली मेंबर.
जेवणाची वाट बघतोय आम्ही, लवकर लवकर
आता भूक खूप लागली, आता जेवायचंय आता आम्हाला.
भूक लागली.
आणि पप्पाने पण थाली मागवली आहे ना, संपवणार आहेत ना पूर्ण थाली.
आणि खाली म्युझिक आहे, खाली म्युझिक चालू आहे, तर अवॉइड करा म्युझिक. आणि बघूया कसं आहे कसं नाही जेवण. आता मी बसते जेवायला, तुम्ही बघा पूर्ण व्हिडिओ.
इधर एक और इधर एक रखो.
माईला सांगा फोटो काढून.
का देते
इधर एक रखो और फुल थाली.
ते त्याचं मागवते ना पप्पा, ते त्यांच्यासाठी मागवलेले.
नाही मागवते फुल.
हे आहे पखाल थाल, म्हणजे पखाल भात आहे हा. आणि हा जास्तीत जास्त ना गरमीमध्ये खूप खातात आणि खूप हेल्थसाठी चांगला आहे. ह्याचे खूप सारे बेनिफिट्स आहेत. आपल्याला घरी तर हे बनवायला भेटणार नाही, त्याच्यामुळे मी इकडे मागवलं आहे, कारण घरी काय माहिती बनेल की नाही व्यवस्थित, तर त्याच्यामुळे मी इकडे ट्राय करणार आहे पखाल भात.
कौन सा चाय वाला?
ये बड़ी चूरा
नहीं, वो खाओगी तुम वही ना खावड़ी.
नहीं मंगवाएगा, मंगा फिर कावड़ी कौन सी मंगवा कर.
करेला चिप्स,
तो ये मिक्स करेंगे तो अपने को दोनों को स्वाद
और ये करेला चिप्स.
हाँ, दोनों मिक्स करते.
ही कारल्याची चिप्स आहे आणि हे वड्याची चुरा बोलतायत, माहिती नाही आता मला काय आहे, टेस्ट केल्यावरती माहिती पडेल.
बैगन भजिया,
आणि ही वांग्याची भजी आहेत.
ये कुकुम्बर एंड ऑनियन सैलेड, हरा साग, सॉरी
मुझे कोको हे आहे, ये काय की भाजी आहे, मतलब
इधर ये
ही चवळीची भाजी आहे.
हरा साग,
हरा साग हे लोक बोलतायत.
ये ड्रमस्टिक,
ड्रमस्टिक म्हणजे शेवग्याच्या शेंगा,
एक फुल थाली देना और एक
टमाटर खट्टा,
टमाटर खट्टा.
उड़ीसा स्पेशल लिमिटेड थाली है.
दूसरा
हाँ, इधर इधर.
आलू चोखा.
अब इसको खाना कैसे है
एक काम कर,
एक सेकंड मैम,
वो भी मुझे थोड़ा प्लीज कर देना.
चम्मच दे दे ना, चम्मच दे दो.
माईला लय हसायला येते माई. हा जो तडका आहे ना तो ह्याच्यात टाकायचा आहे
भाजी एक ही रखता है भाई, भाजी एक ही रख दी है.
आपका ड्रमस्टिक
आणि दही पण ह्याच्यामध्ये टाकायचं आहे.
एक मिनट,
ये ऐसे मिक्स करना है.
हाँ मैम,
आणि तर हे बघा, हे गाव म्हणजे गावचे उडीसाचे तांदूळ आहेत की माहिती नाही, पण गावठी तांदूळ आहेत हे, आहे ना आई?
दूसऱ्या साठी मला येतं, दुसरा
गावठी तांदूळ आहेत ना?
गावठी तांदूळाचे.
तर मी तर ट्राय करते, मी कसं खायचं ते मला तर माहिती नाहीये, पण असं काहीतरी आहे खाण्याची पद्धत.
कांदा.
दुसरी साठी
ॲक्च्युली याला हातानेच खातात, पण मी चमच्याचा यूज करणार आहे.
सेकंड.
हाताने खात नाही.
पहिला
हाताने नाही, चम्मच.
तेज आहे तिथे. कोणती लागेल ना भाई?
एक चीज हटा दो.
कोणती थाली मागवली?
टेस्ट म्हणजे कसं हेल्दी आहे, तर कारल्याचा टेस्ट तर मला ह्याच्यामध्ये आवडला. आणि
करेला चिप्स.
दुसरं मी बटाट्याचं जे आहे ते खाणार आहे.
वन पर्सन अनलिमिटेड है.
हम्म.
नहीं मैम, वन आदमी खा सकते, एक आदमी खा सकते.
ओके.
One person unlimited.
Awesome आहे. आणि दुसरी थाली पण आलेली आहे, तुम्हाला दाखवते.
चमच्याने एवढा टेस्ट वाटत नव्हता म्हणून मी हातानेच पखाल भात खाल्ला, कारण ज्या भाज्या आहेत त्या आपल्याला मिक्स करून त्याच्यात खायच्या असतात आणि टेस्ट लागतात. आणि ही पप्पाची थाली आहे आणि माझ्या भावाची थाली आहे. दोघांनी सेम थाली मागवलेली, स्पेशल थाली.
माझं जेवण पहिलं आलेलं आहे म्हणून मी सुरुवात केलेली आहे. भूक पण लागलेली, कारण सकाळी साबुदाणा वडे खाल्ले होते आणि आता जेवायला आले, त्याच्यावरती काहीच नव्हतं खाल्लं, तर खूप भूक लागली.
सगळं येऊ द्या, नंतर घ्या मागून. किती वार घ्या.
ये भी नहीं, तीन तीन रिपीट करना.
फायनली स्वीट खात आहे आणि पखाल भात छान होता. माझं पोट भरलेलं आहे आणि डाएटच्या हिशोबाने मी थोडंच खाते. तर गुलाबजामुन तर खायला लागेल लेवल करण्यासाठी. कसं वाटलं तुला उडीसाचं जेवण?
टेस्ट वेगळी वाटली काहीतरी आणि खूप मजा आली.
हा, म्हणजे थोडी डिफरंट टेस्ट आहे, डिफरंट टेस्ट आहे आणि एकदम साधं आहे जेवण, जास्त मसालेदार वगैरे असं तिखट नाही आहे.
कितने वाटी पड़ती है?
पप्पा, कशी वाटली तुम्हाला थाली?
चांगली वाटली.
खा आरामात मग. बघा, पप्पाला पण आवडलेली आहे थाली. साधी सिंपल, जास्त तिखट नाहीये ना? आई पप्पाची थाली.
गीताने ही शेंगाची भाजी मागवलेली, शेवग्याची शेंगाची भाजी आणि चपात्या, कारण तिच्या घरी जास्त प्रमाणात हे खातात.
इधर दो पूरी. इधर दो. त्यांना ते शेअरिंग करायला.
माझं तर जेवण झालेलं आहे आणि मला आवडला पखाल भात आणि डाएटच्या हिशोबाने तर मला खूप बरा वाटला हा.
कारले मागव.
काहीच फॅट नाही आहे याच्यामध्ये, पूर्ण साधं जेवण आहे आणि मला वाटतं गरमीमध्ये याचा खूप फायदा आहे, पोट थंड राहत असेल याने.
मला येणार आहे.
पडवळ आहे आणि तू व्हिडिओ बनवतेस पडवळ मी खाताना, तुला असं वाटतंय की काय मी काय खाते चिकन.
पाहिजे मला नाही.
चिकनचं नाव घेऊ नको साई, आज श्रावण चालू आहे. श्रावण झाल्याच्या नंतर चिकनचे नाव घ्या. आता तुम्ही शुद्ध शाकाहारी बना श्रावणामध्ये. आता आमचा हा पूर्ण दिवस तुम्हाला कसा वाटला आणि उडीसा स्पेशल थाली कशी वाटली आमची, तर नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या फॅमिलीबरोबर असाच वेळ घालवा. कधीही आपल्या फॅमिलीला टाईम द्या, प्रेम करा आपल्या फॅमिलीवरती. Bye bye, good night.
Bye bye, good night.
Night, good night, bye bye.